मंडळी, नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील भूमिपुत्र व अहमदनगर जिल्ह्यातील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेत गेल्या तेवीस वर्षापासून अध्यापनाचे कार्य करीत असलेले प्राध्यापक विठ्ठल गणपत बरसमवाड यांना शैक्षणिक, सामाजिक व साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल दैनिक आधुनिक केसरीचा आयडॉल महाराष्ट्र दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे.
खैरकावाडी
गावखेड्यातून येऊन एम ए बी एड पर्यंत शिक्षण घेऊन वृत्तपत्र, साप्ताहिक, दिवाळी अंकांमधून आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक विषयांवर तीनशे बेचाळीस लेख ज्यांच्या प्रकाशित आहेत ते प्राध्यापक विठ्ठल गणपत बरसमवाड त्यांच्या या योगदानाबद्दल दैनिक आधुनिक केसरीचा आयडॉल महाराष्ट्र दोन हजार पंचवीस हा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना जाहीर झाला आहे. त्यानिमित्त आपण त्यांचा इथपर्यंतचा जीवन प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, प्राध्यापक विठ्ठल गणपत बरसमवाड यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे झाला.
खैरकावाडी,
त्यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुखेड, तर माध्यमिक शिक्षण हे श्री संत बाळगीर महाराज हायस्कूल येलूर, तालुका कंधार येथे झाले. तसेच उच्च माध्यमिक शिक्षण श्री सेवालाल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वसंतनगर, तालुका मुखेड आणि पदवीचे शिक्षण ग्रामीण विद्यालय वसंतनगर, तालुका मुखेड, तर पदव्युत्तर पदवीचे शिक्षण हे देगलूर महाविद्यालय देगलूर येथे झाले. बी एड श्री दिनकरराव केशवराव शिंदे शिक्षणशास्त्र महाविद्यालय गडहिंग्लज, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे M A B Ed Marathi इतिहास झाले आहे. प्राध्यापक विठ्ठल गणपत बरसमवाड हे अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज महात्मा गांधी विद्यालय येळी, तालुका पाथर्डी येथे सध्या कार्यरत आहेत. गेल्या तेवीस वर्षापासून ते अध्यापनाचे कार्य करत आहेत. त्यांचे दैनिक Adhunik Kesari व इतर वृत्तपत्र, साप्ताहिक, दिवाळी अंकांमधून आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक विषयांवर तीनशे बेचाळीस लेख प्रकाशित झाले आहेत. प्राध्यापक विठ्ठल बरसमवाड यांनी विविध विषयांवर आजतागायत दोनशे चार व्याख्याने दिली आहेत. आकाशवाणी अहिल्यानगर येथे त्यांची प्रकट मुलाखतही झाली आहे. बरसमवाड सरांची Vithu Mauli, Vithai itihasatil hire manke, क्रांतीपर्व, dnyanpeethache Mankari, हिंदू धर्मातील तीर्थक्षेत्रे, sarathi suvichar sangrah, Pancharatne, Krantiratne आदी नऊ पुस्तके प्रकाशित झाली आहेत. तसंच त्यांची नवसाची कंदोरी, Kartik general knowledge, Rajkumar general knowledge सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त पुस्तके प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. बरसमवाड सर हे संस्थापक अध्यक्ष Vithu Mauli बहुउद्देशीय प्रतिष्ठान खेरकावाडी, तालुका मुखेड, तर सुंदराई प्रतिष्ठान वन्नाळी, तालुका देगलूर, पद्यगंगा प्रतिष्ठान भिंगार, अहिल्यानगर निसर्ग व पर्यावरण प्रदूषण निवारक मंडळ अहिल्यानगर आदी संस्थांचे सदस्य आहेत. ते पुणे बोर्डात इतिहास विषयाचे नियामक म्हणून सहा वर्षापासून कार्य करीत आहेत. त्यांना महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक राज्यस्तरीय पुरस्कार, राजे मल्हारराव होळकर राज्यस्तरीय पुरस्कार, Vithai व Vithu Mauli या ग्रंथांना राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. प्राध्यापक विठ्ठल गणपत बरसमवाड यांना युवा ध्येय समूह अहिल्यानगर यांच्यातर्फे आदर्श राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. तसंच पाथर्डी येथून राजे मल्हारराव होळकर पुरस्काराने सन्मानित केले आहे. त्यांच्या संस्था अंतर्गत तज्ज्ञ शिक्षक Krantiratne या साहित्यकृतीला जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या Vithu Mauli प्रतिष्ठानकडून धर्मभूषण राष्ट्रसंत वेटेमोड महाराज जीवनगौरव पुरस्कार आजतागायत तीन मान्यवरांना दिलेला आहे. Vithu Mauli प्रतिष्ठानकडून त्यांनी दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, दिव्यांग अपंग यांना आर्थिक मदत, घटस्फोटित विधवा महिलांना समाजामध्ये मान उंचावून सन्मानाने जीवन जगण्यासाठी योग्य मार्गदर्शन आदीची विधायक कामे प्राध्यापक विठ्ठल गणपत बरसमवाड यांनी केली आहेत. प्राध्यापक बरसमवाड सरांची शैक्षणिक, सामाजिक व साहित्य क्षेत्रातील वाटचाल अविरतपणे सुरूच आहे. कोरोनाच्या काळातही त्यांनी अखंडपणे सेवा केली आहे. नेहमी निवडणूक कार्यात ते तत्परतेने राष्ट्रीय कर्तव्य बजावतात. म्हणून या कामाची दखल घेत दैनिक आधुनिक केसरीच्या वतीनं दिला जाणारा आयडॉल महाराष्ट्र दोन हजार पंचवीस हा पुरस्कार नुकताच त्यांना जाहीर झाला आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. त्यांच्या यशस्वी वाटचालीस दैनिक Adhunik Kesari परिवारतर्फे हार्दिक शुभेच्छा. बरसमवाड सरांचा शैक्षणिक, सामाजिक व साहित्यिक क्षेत्रातील उल्लेखनीय प्रवास तुम्हाला कसा वाटला? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.